मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्याकांडाला आज जवळजवळ तीन महिने होत आलेले आहेत, तरीही या हत्याकांडातील एक फरार आरोपी असणारा कृष्णा आंधळे अद्यापही फरारच आहे. आणि यातच आता या कृष्णा आंधळेचे कधीही न पाहिलेले काही फोटो सोशल मीडियावर समोर आलेले आहेत, तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण जाणून घेणार आहोत कृष्णा आंधळेच्या बॅकग्राऊंडबद्दल. तर मंडळी, एकूणच बघायचं झालं तर कृष्णा आंधळे हा धारूर तालुक्यातील मैंदवाडी गावातून एका सर्वसाधारण कुटुंबातून येत होता. घरची परिस्थिती तशी हलाखीचीच होती. सुरुवातीला हा मुलगा पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी संभाजीनगरला गेला, परंतु संभाजीनगरमध्ये त्याला गुंडगिरीचा नाद लागल्यामुळे तो परत गावाकडे आला. गावाकडे आल्यानंतर तो ग्रामपंचायतचा बिनविरोध सदस्य झाला, परंतु इथे या ठिकाणी सदस्य झाल्यानंतर इथे त्याला ती त्याची जी गुन्हेगारीची सवय होती ती सुटली नाही आणि तो इथेच असणाऱ्या गुन्हेगारांच्या त्याचबरोबर टोळक्यांच्या संबंधात आला. आणि यामध्ये पोलीस भरती करणारा एक विद्यार्थी कशाप्रकारे तीनशे दोनचा फरार आरोपी झाला, ही स्टोरी एका सर्वसाधारण मुलाचा पोलीस भरती करणारा मुलगा ते गुन्हेगार कशी घडली. कृष्णा आंधळे हा संभाजीनगरला पोलीस भरतीची जेव्हा तयारी करत होता त्यावेळेस तो त्या ठिकाणी असणाऱ्या टोळक्यांच्या संबंधित संबंधात गेला. त्या ठिकाणी त्याची जे लक्ष आहे ते त्या ठिकाणी लागलं नाही आणि त्यानंतर गुंडांच्या सम सोबत राहायला सुरुवात केल्यानंतर त्याच्या वडिलांनी त्याला गावाकडे आणलं, परंतु त्यानंतरही त्याची जी सवय होती ती सुटली नाही आणि तो Sudrdhan Ghule इत्यादींच्या सर्वांच्या संपर्कात गेला. आणि त्यानंतर कृष्णा आंधळे हा मैंदवाडी ग्रामपंचायतचा बिनविरोध सदस्य होता. ज्यावेळेस तो ग्रामपंचायतचा बिनविरोध सदस्य झाला होता त्यावेळेस ज्या ज्या वेळेस त्याचा वाढदिवस असायचा त्यावेळेस तो काही चांगले कामं देखील करायचा. रक्तदान शिबिर असो, त्याचबरोबर शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना खाऊ वाटप असो, पाठ्यपुस्तक वाटप असो. परंतु या ठिकाणी जर एकंदरीत बघायचं झालं तर एकीकडे नव्याण्णव कामं जे आहेत ते चुकीचे करायचे आणि नव्याण्णव कामातून प कमवलेला पैसा जो आहे तो एका चांगल्या कामासाठी लावायचा, हे कितपत योग्य आहे. कृष्णा आंधळेचं हे सर्व असं जे आहे ते बॅकग्राऊंड होतं. परंतु एकंदरीतच बघायचं झालं तर संगत माणसाला किती कुठून कुठपर्यंत घेऊन जाते याचं उदाहरण हे कृष्णा आंधळे आहे. कारण ती एकंदरीतच एक मुलगा पोलीस भरती करणार होता, त्याचं भविष्य त्यानं ठरवलं होतं, संभाजीनगरला गेला, परंतु त्या ठिकाणी काही गुंडांच्या नादी लागून त्याला गुंडगिरीचा नाद लागला. परंतु गुंडगिरीचा नाद सोडवण्यामुळे त्याला गावाकडे देखील आणलं होतं, परंतु गावाकडे आल्यानंतरसुद्धा या ठिकाणी असणाऱ्या काही गुंडांच्या समवेत तो गेला आणि आज कृष्णा आंधळेचं आंधळे हा तीनशे दोनमध्ये फरार आरोपी होऊन बसला आहे. त्याचबरोबर आता कोणी कोणी म्हणतंय जितेंद्र आव्हाडांनी तर सलग तीन दिवस सांगण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून की कृष्णा आंधळेचा मर्डर मर्डर झाला आहे, कृष्णा आंधळे आता कधीही सा सापडणार नाही. तुम्हाला काय वाटतं, कृष्णा आंधळेचा खरंच खून झालेला असू शकतोय का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Coverage Dot Com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.